राज्यात महाविकास आघाडीबरोबर वंचितची फिसकटलेली घडी आणि स्वाभिमानीने घेतलेल्या स्वतंत्र राहणाऱ्या ठाम भूमिकेमुळे hatkanagale loksabha मतदारसंघात चौरंगी लढत जवळपास निश्चित झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांनी महाविकास आघाडीत न जाता बाहेरून पाठिंबा देण्याच्या निर्णयावर ठाम राहिल्याने ठाकरे गटाने या ठिकाणी उमेदवार देण्यावर जवळपास निश्चित केले आहे. दोनच दिवसांत माजी आमदारांपैकी एका उमेदवाराच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडून वंचित बहुजन आघाडीने देखील उमेदवार जाहीर केल्याने या मतदारसंघात मतविभाजनाचा फटका पुन्हा एकदा raju shetty यांना बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार dhairyasheel mane यांचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाने कंबर कसली आहे. त्यातच स्वाभिमानीला सोबत घेऊन माने यांना पराभवाचा धक्का देण्याचे प्रयत्न ठाकरे गटाचे आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला महाविकास आघाडीने बिनशर्त पाठिंबा द्यावा या भूमिकेत शेट्टी आहेत. तर उद्धव ठाकरे यांनी शेट्टी यांच्यासमोर मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव ठेवला आहे. त्यामुळे स्वाभिमानी आणि शिवसेनेतील चर्चा थांबली असून ठाकरे गट हातकणंगलेत उमेदवार देण्यावर निश्चित झाले आहे. ठाकरे गटाकडून माजी आमदार satej patil सरुडकर, माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या नावाची चाचपणी झाली असून 2 दिवसांत एकाच्या नावावर घोषणा होण्याची शक्यता आहे. रविवारी शाहूवाडी येथे माजी आमदार satej patil सरुडकर यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली आहे. या बैठकीत यास दुजोरा मिळाला आहे. hatkanagale मतदारसंघात शिवसेनेचे 3 माजी आमदारांचे बळ ठाकरे गटाच्या उमेदवारामागे राहणार आहे. शिवाय शिराळा आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची भूमिका काय असणार हे देखील महत्त्वाचं असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.